नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel. आज थोडा व्हिडिओ बनवायला वेळ होतोय, पण ठीक आहे, समजून घ्या. तर आज आपण उद्यासाठी प्लॅनिंग करणार आहे. काल इलेक्शनचे रिझल्ट आले, BJP win झाली इकडे दिल्लीमध्ये. सो मार्केट सेंटिमेंट पॉझिटिव्ह आहे. ते आपल्याला पॉझिटिव्ह सेंटिमेंट शुक्रवारी समजलं, पण आपण ओव्हरनाईटला शक्यतो रिस्क घेत नाही, कारण हे अनप्रेडिक्टेबल इव्हेंट असतात म्हणून. ठीक आहे, म्हणजे ते आपल्याला कसं समजलेलं, कारण हा आपला सपोर्ट आहे ना, तर हा सपोर्टच्या इथूनच एक्झॅक्ट रिव्हर्स मारला आणि तो रिव्हर्सल जो होता ना तो स्ट्रॉंग होता आणि तो पण तो 3 नंतर आलेला. ठीक आहे, आपण बँक निफ्टीमध्ये पण जर बघितलं तर बँक निफ्टीमध्ये पण तोच सीन आहे. ठीक आहे, मार्केटमध्ये आपण शुक्रवारी काय केलं तर शुक्रवारी आपण बऱ्यापैकी आपला वॉलाटाईल मूव झाला. ठीक आहे, आपण डेलोच्या खाली बेरिश होतो. ठीक आहे, पण बेरिश झाल्यानंतर एक थोडंसं कन्फर्मेशनची पण वाट बघायची असते. ठीक आहे, तर सेकंड फॉर एक्झाम्पल बघा, इकडे जर आपण बघितलं, इकडे आपण बेरिश आहे, बरोबर आहे, ह्या ह्याच्या खाली. पण जी बेरिश जी ब्रेकडाऊन कॅन्डल असते ना, त्याचं लो टेस्टिंग लय महत्त्वाचं असतं. जोपर्यंत लो टेस्टिंग होत नाही तोपर्यंत तो बेरिश trade ॲक्टिवेट होत नाही. किंवा फॉर एक्झाम्पल बऱ्याच बऱ्याच वेळा असं होतं की आपला सपोर्ट हा आहे, सपोर्टच्या खाली ब्रेकडाऊन दिला आणि त्यानंतर सेकंड कॅन्डल लगेच रिव्हर्सल झाली तर इथं आपल्याला बुलिश trade घ्यायचा असतो. ठीक आहे, तर हे असं असतं, प्लॅनिंग असतं. ठीक आहे, तर ओव्हरऑल वॉलाटाईल डे होता, असं काही जास्त मूव कॅप्चर नाही झाले, कारण प्रीमियमचे जो मुवमेंट होते ना तो भयंकर स्लो होत्या. म्हणजे अगदी शेवटच्या मिनिटाला त्या प्रीमियम मूव व्हायचा. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण आता मी इथं सीईला गेलेलो ना, तर माझा प्रीमियम अगदी ही जी लास्टचा मूव आहे ना अगदी शेवटच्या मिनिटाला आला. ठीक आहे, मग एवढा वेळ आपला जरा थोडासा पेशन्स जरा लूज होतो. ठीक आहे, मग अशा ठिकाणी आपल्याला वाटतं की उगीच थांबण्यात काही अर्थ नाही, मग आपण बऱ्यापैकी स्क्वेअर ऑफ करतो. ज्या दिवशी मोमेंटम असते त्या दिवशी आपल्याला trade चांगले मिळतात. आता ह्याच्यामध्ये पण मोमेंटम आहे, पण मोमेंटम जरी असली तरी ह्याच्यामध्ये तो स्ट्रेचनेस जास्त होता. जसं की हा इथं स्ट्रेच नाही, इथं मोमेंटम आहे, पण ह्या मोमेंटम कॅप्चर करत असताना ऑप्शन बायला जरा रिस्की जातो, कारण कधी कुठल्या कॅन्डल रिव्हर्स मारला आणि अख्खा प्रीमियम निघून जाईल सांगू शकत नाही. फॉर एक्झाम्पल ह्या कॅन्डलला जर आपण बघितलं तर 100चा प्रीमियम नाही म्हटलं तरी 50वर आला, म्हणजे 50% रिव्हर्स झाला आणि त्याच्यामध्ये प्रीमियम डिके असतो. सो ऑप्शन बायरला क्विक मूव लागतो. ठीक आहे, तर हा असा असतो कॉन्सेप्ट ऑप्शन बाईंगमध्ये. ठीक आहे, आता सोमवारी आपण म्हणजे उद्यासाठी आपण काय प्लॅन करतोय, तर उद्यासाठी आपण असं कन्सिडर करतो की मार्केट गॅप होत नाही, ओपन होते. पण आता इथं एक फॅक्ट काय आहे की मार्केट गॅप अप किती पॉईंट होते. जनरली माझा अंदाज आहे 300 पॉईंट नाही तरी गॅप अप होईल. तर आता 300 पॉईंट जर गॅप अप म्हटलं तर आता जर बघितलं तर 300 पॉईंट म्हणजे इथंपर्यंत. ठीक आहे, आता 300 पॉईंट जर गॅप अप झालं तर आपल्याला इथं बेरिजचा कुठलाच प्लॅन दिसत नाही, बेरिजला फक्त स्कॅल्पिंग असणार आहे. ठीक आहे, कारण ओव्हरऑल हा ह्या रेंजमध्ये तब्बल किती दिवस, 1 2 3 3 दिवस रेंज केलाय, फ्लॅग अँड पोल बनतोय. तर फ्लॅग अँड पोलचं टार्गेट काय असेल तर हा जो एरिया आहे ना, तर हा मिनिमम आपल्याला वरती जर शिफ्ट केला तर आपल्याला हे टार्गेट मिळतंय. ठीक आहे, 24,050चं.
पहिले टार्गेट. ठीक आहे. जर समजा 500 पॉईंट जर ओपन झाला मार्केट, तर 500 पॉईंट जर ओपन झालं तर वरती आपले रेजिस्टन्स मेंटेन केलेत आपण बऱ्यापैकी. ठीक आहे. तर आता प्लॅन करूया. For example market flat open होते असं कन्सिडर करूया. म्हणजे फ्लॅट म्हणजे साधारण 101 पॉईंट अप होते. तर पहिला काय रिव्हर्सल पकडायचं आहे आणि कंटिन्यू ट्रेंडमध्ये त्या एवढा किती पण हे होऊ द्या, ट्रेंडमधून हालायचं नाही, किती पण वॉलेटाईल वॉश येऊ द्या, बुलिशमधून हालायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये ब्रेकआउटच त्या पद्धतीने होणार आहे. ठीक आहे. म्हणजे इलेक्शन आपल्याला कुठला कुठला इव्हेंटचे रिझल्ट मिळाले, आपला बजेट झालं काय मुवमेंट नाही आहे, त्यानंतर आपला काय RBI policy झाली काय मुवमेंट नाही आहे. आता फायनल मुका आता वॉलेटिलिटी पण वाढली कालच्या दिवसामध्ये जर आपण चेक केलं तर वॉलेटिलिटी पण वाढली, तर त्या आणि इलेक्शन पण BJP result, इलेक्शनचे रिझल्ट पण BJP जिंकली. ठीक आहे. तर मग अशा ठिकाणी आपल्याला बेरीजचा कुठला सेंटिमेंट नाही. मग बऱ्याच वेळा काय करतात मार्केट, फक्त एक फॅक्ट काय असतो, ऑप्शन बायरला ट्रॅप करण्यासाठी किंवा ऑप्शन बायरने पैसे कमवू नये ह्यासाठी काय करतात हे लोक मुद्दामून कधी कधी बरं का, बऱ्याच बऱ्याच वेळा गॅप डाऊन ओपन करतात. आणि ह्या ठिकाणी आपल्याला वाटतं की जे नवीन प्लेअर आहेत त्यांना वाटतं की मार्केट गॅप डाऊन झालं म्हणजे काहीतरी निगेटिव्ह आहे, पण ते जे हिथून जर रिव्हर्सल टाकतात ना तर तो नॉनस्टॉप असतो, तो भयंकर रॅली आपल्याला कॅप्चर करता येते. ठीक आहे. तर बऱ्यापैकी मार्केटमध्ये काम करत असताना सेंटिमेंट काय आहे, इव्हेंट काय आहे हे पण आपल्याला मार्क करणं गरजेचं असते. ठीक आहे. तर प्लॅन काय आपला की गॅप ओपन झालं, पुल बॅक, रिटेस्ट, कंटिन्युएशन. उद्या आपल्याला बेरीजचा प्लॅनच कुठला नाही. ठीक आहे. जे काय आपले वरचे रेजिस्टन्स असतील, सपोर्ट असेल, फक्त जर मोमेंटम जर 500 700 800 पॉईंटमध्ये जर गॅप अप झाला तर तिथं आपल्याला थांबणं गरजेचं आहे. म्हणजे जर समजा साधारण निफ्टी किती पॉईंट 500 600 पॉईंट मूव होती वन डेला. आता एवढे 4-5 दिवसाचा जर इव्हेंट जर आपण बघितला तर मोमेंटम चांगली आली पाहिजे, कारण एवढ्या सगळ्या दिवसाचा गॅप भरून काढायचा आहे. कारण आपण जनरली किती 1 2 3 आणि 4 तब्बल 4 दिवस आपण काही पैसे कमवले नाहीत, म्हणजे ऑप्शन बाहेरनं पैसे कमवले नाहीत. ठीक आहे. मग आता पैसे कमवले दिवस काय एकच दिवस आहे, म्हणजे आता मोमेंटम चालू झाली मार्केटमध्ये. ठीक आहे. तर मग बऱ्यापैकी जो काय trade घ्या बुलिश घ्या, बेरिशला जे येतील ना ते सगळे स्कॅल्प घ्या, जे काय आहे तुम्हाला सपोर्ट रेजिस्टन्स दिसतात ना तर त्याच्यामध्ये फक्त तुम्ही प्लॅन करा, ॲक्टिवेट करा. अजून पण बारीक छोटे मोठे जर इन्साईट असतील तर मी ग्रुपवरती अपडेट करीन. आणि आपल्या चॅनलला म्हणजे आपले सपोर्ट रेजिस्टन्स कशा पद्धतीने वर्क होतात हे तुम्ही ऑब्झर्व करत असाल. तर आता एक्झॅक्ट इथून रिव्हर्स टाकला, ठीक आहे. आणि त्यानंतर सपोर्ट जर बघितला तर हा ब्रेकआउटच्या वरती आपण इथं बुलिशला गेलेलो, पण हा गॅप ओव्हरनाईटमध्ये मुवमेंट आली. इथं जर बघितलं आपण तर एक ट्रेंड लाईन शक्यतो आपण यूज नाही करत, पण बऱ्यापैकी आता इथं सीन असा आहे की इथं क्लिअर कट आपल्याला फ्लॅग अँड पोल दिसतोय, मग आपण इथं ट्रेंड लाईन यूज करणारच ना. म्हणजे अगदी कमी वेळासाठी आपण ट्रेंड लाईन यूज करतो, पण शक्यतो आपण बऱ्यापैकी अगदी 99% जर म्हटलं तर आम्ही हॉरिझॉन्टल लाईनच यूज करतो, कारण त्याच्यामध्येच कन्फर्मेशन जास्त, त्याच्यामध्येच आपले ट्रॅप वगैरे, ट्रॅप trade जे असतात ना, तर ते फक्त आणि फक्त हॉरिझॉन्टल लाईनमध्ये पकडतात. सगळ्यात जास्त पैसा कुठं बनतो तर बुल ट्रॅप किंवा बिअर ट्रॅपला बनतो, म्हणजे कारण तर प्रीमियम मुवमेंट अगदी कमी वेळामध्ये रिव्हर्सल होत असते. ठीक आहे, व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, पण तुम्ही नक्की बघा आणि ह्याच्यामध्ये इन्साइट पहिले जाणून घ्या. मी बरंच काय काय एक्सप्लेन केलं आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, subscribe करा. ठीक आहे, thank you.